नमस्कार मंडळी, जर मक्का पिकावरती तुम्हाला अळीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर त्यासाठी अळीसाठी बेस्ट कीटकनाशक कोणते आहे जेणेकरून तुम्ही स्वस्त आणि मस्त किमतीमध्ये खरेदी करून मक्कावरती चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्ही मिळवू शकता. तर मित्रांनो, बरेच शेतकरी डिलिगेट फवार करत असतात, पण जास्त महाग असल्यामुळे काही शेतकरी याला खरेदी करू शकत नाही. त्यामुळे कमी किमतीमध्ये जर तुम्हाला खरेदी करायची असले आणि अशा अळीपासून संरक्षण पाहिजे असेल तर तुम्ही इमॅमॅक्टिन कोणत्याही चांगल्या ब्रँडेड कंपनीचं इमॅमॅक्टिन घेऊ शकता आणि त्यामध्ये क्लोरोफायरिफॉस प्लस सायपरमिथिन हे दोन घटक असणारे एक कोणतंही औषध तुम्ही जसं की कॅनॉन मार्केटमध्ये आहे ते घेऊ शकता आणि दोन एकत्र करून फवारणी करू शकता. जर तुम्ही याच्यामध्ये जर बघितलं तर याच्यावरती कॅनॉन आणि आता इमॅमॅक्टिन फवारणी करत आहे तर बघू शकता तुम्ही अळीची जे हालचाल आहे ती सुरू झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला बघितलं तर अळीने जे पूर्वतीला हे बघू शकता पाने पूर्णपणे वाकडे केलेले होते, पण याच्यामध्ये आता फवारणी चालू असल्याने अळीचा जी हालचाल आहे ती सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला फॉलो नक्की करा. धन्यवाद.